मुळशी तालुक्यातील 15 वर्षाच्या आदिवासी मुलीवर अत्याचार, आरोपीला हॉस्पिटलमध्ये चोप. पुणे मुळशी तालुक्यातील वळणे गावात आदिवासी समाजातील एका 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर गावातील शंकर साबळे याने अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीला या अमानवी कृतीमुळे मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागला आहे. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली असून शिवसेना महिला आघाडीचे संपर्क संघटक स्वाती ढमाळे आणि जिल्हा परिषद सदस्य सागर काटकर यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन आरोपी शंकर साबळेला चोप दिला. त्यांनी या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली आहे. पीडित मुलीच्या तक्रारीवरून पौड पोलीस स्टेशनमध्ये शंकर साबळे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. या अमानवी घटनेविरुद्ध गावामध्ये संताप असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुता, पुणे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.
लोकांनी मारलं तुला?
अहो, मी तिथं गेलो, म्हणजे माझा मोबाईल हरवला होता म्हणून मी.
अरे काय खोटं सांगतो तू कारण दादा दादा म्हणतोय आम्ही तुला दादा.
अहो, बरोबर आहे मॅम.
हो मॅडम, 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 वॉर्डमध्ये नाही करायचं काहीच.
काय वॉर्डमध्ये करायचं नाही?
बाहेर बाहेर घेऊन, तुम्ही बाहेर घेऊन जा. वॉर्ड एक वेगळं एकच मिनिटं, पहिलं ऐका माझं.
आम्ही ऐका सर, हे बघा, आज जर आमच्या मुलींवर असा अत्याचार होत असेल तर आम्ही सोडणार नाही, आम्ही अजिबात सोडणार नाही.
अहो, मी काय म्हणतो, बरोबर आहे, आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही नाही म्हणत नाही. अहो, मी काय म्हणतोय, आमच्यापासून बाहेर गेले ना, मी काय म्हणतो, पहिलं ऐका ना माझं.
नाही नाही, आम्ही सोडणार नाही. द्या डिस्चार्ज सरांनी तो आणि बाहेर चला,
अहो, पण आम्ही लगेच देणार डिस्चार्ज, थांबा, पोलीसवाल्यांची वाट बघतो आम्ही, म्हणून म्हणतो.
द्या द्या चला. नाही नाही, काय पोलिसांना हे करायचंय? आज एवढ्या छोट्या मुलीवर त्या
अहो जरा
अहो, काय
माणसाने
मी काय म्हणतोय,
चांगलं ह्याला काय झालं का?
बलात्कार केलाय आणि
अहो बरोबर आहे,
काय झालं काय?
काय झालंय त्याला?
झालं
आम्ही
झालंय काय?
ठेवलं इथं. बायकोला आतमध्ये टाका त्याला.
चांगल्या गप्पा मारतोय, चांगल्या बाता
अहो मी काय म्हणतोय,
नाटक करत बसलाय, काय झालं
मारतोय तो.
तर थांबा ना,
हातामध्ये?
हा, अहो आम्हाला पण चांगलं माहिती आहे, आमचे पेशंट आमच्या तालुक्यातले आहेत, त्यांना पण प्रकार कळू द्या या मुलांनी काय केलंय.
बाकीचे पेशंट आहेत तर तुम्ही समजून घ्या ना बाकीचे. अहो, मी काय म्हणतो, बाकीचे पेशंट आहेत. अहो, तालुका वेगळा झाला, हा नाही, हे आजारी आहेत.
त्या माणसाने बघितलं नाही काय केलं ते.
हा, अहो
त्या मुलीच्या
अहो, हे थांबा
मी आता ऐका
ह्याला
ना जरा.
ऐका, आम्ही
ठेवलं यांनी.
मी काय म्हणतो, एक मिनिट, मी काय म्हणतो, ओरडू नका, फक्त बाकीच्या पेशंटला वेगळं वेगळं पाठवा.
गार्डियनच आहे तालुक्यातले. हो हो, आम्ही त्यांना त्रास होणार नाही एवढी काळजी घेऊ.
हा हा, तेवढी काळजी घ्या.
ह्याला आम्ही बाहेर घेऊन जातो.
हा, बाहेर आता नाही, आम्ही सोडतोय त्यांना बाहेर थोडा वेळ,
उचला उचला ह्याला.
सोडवायचं नाही.
थोडा वेळ पोलीस आले का बाहेर सोडणार आहे.
हा, सोडा.
थांबा त्यांना.
हा
काय झालं ह्याला?
हो, ओरडू फक्त वॉर्डमध्ये शांतता राखा तुम्ही,
नाटकं करत बसलाय साला.
हा, हो या, कळते आम्हाला डॉक्टर.
वॉर्डमध्ये शांतता राखा. हा, त्यांना हे नाही ना, बाकी सगळ्यांना सिव्हिअर त्रास आहे.
हा हो या, आम्हाला कळते, आम्ही ती काळजी घेतोय.
अहो, ओरडू नका, ते म्हणतो मी, ओरडू नका.
सांगा काय झालं?
अहो मॅम,
तिथे थांबा.
तुला आहे ना, ह्याला आहे ना फाशी द्यायला आहे ना, बाहेर नेऊन आहे ना फाशी दिली पाहिजे.
अहो मॅम, तसं काहीच केलं नाही मी. मी माझा मोबाईल हरवला होता, मी फक्त तिथं.
काय सांगतो तू? मग तुझ्या काय लोकांनी तुला मारलं आहे?
अहो, तिथं एक तर आता कसं आहे माहिती आहे का?
काय? अरे तू, अरे एवढा बोलतोस तू, तोड शब्दात बोलू नकोस, शांत बस.
एक तर काय नाही, मुलीचं स्टेटमेंट आहे त्या.
आज आहे ना आपल्या मुली सुद्धा या सगळ्यांच्या मुली आहेत, लाज वाटायला पाहिजे तुला. आवाज बंद, काही क्लेरिफिकेशन देऊ नको.
तर झालं काय मॅडम याच्या हाताला एवढ्या ठेवलं इथं?